शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण भारतात उत्साहात साजरी करण्यात येत असते. अशातच संविधान रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नवापूर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात भीम अनुयायांची गर्दी दिसून आली. सर्वप्रथम बौद्धाचार्य आयु धिवरे यांनी बुद्धवंदना म्हटली. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. पुष्पहार प्रसंगी शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी, डिजिटल मीडियात काम करणाऱ्या पत्रकारांनी उपस्थिती दर्शविली होती. सदर पुष्पहाराचा कार्यक्रम हा सकाळी अकरा वाजेपर्यंत सुरू होता. पुष्पहार कार्यक्रमाची सांगता झाल्यावर संध्याकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.